आजी, कुठून आलात तुम्ही?
रामकृष्ण हरी. बीड जिल्ह्याहून.
तुमचं नाव काय?
सागरबाई.
सागरबाई. आडनाव?
तुरे.
सागरबाई तुरे.
हा, चोपड्याची वाडी.
गावाचं नाव? चोपड्याची वाडी. बर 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 खूप छान. आणि अं, कोणत्या दिंडीमध्ये चालताय तुम्ही?
सुरेश महाराजांची.
सुरेश महाराजच्या दिंडीमध्ये. कसं काय असते तुमची, म्हणजे नित्यनियम कसा असतो दिंडीचा?
चांगला असतं, व्यवस्थित असतं.
किती वाजता उठता तुम्ही?
दोन वाजता.
दोन वाजल्यापासून अं, चा- चा- म- प्रवासाला?
हा, दोन वाजल्यापासून चलत होतो.
हा, मग संध्याकाळी अंधाराचं वगैरे काय तुम्हाला काय असं?
काही त्रास नाही.
हा, पाय व गुडघे गुडघे वगैरे दुखतात का?
दुखत येत ना, गुडघे दुखत येत, पाय दुखत येत.
हा, तरी पण चालताय?
चलत होत बळत.
हा, बळत चालतात का आनंद म्हणून चालतात?
बळत चलत होत कसं आनंद म्हणून चालतो.
हा, असं आहे होय.
जाग्यावर बसल्यावर पाय दुखते. हा,
बर बर बर. आणि कसं काय वाटतं यावर्षी तुम्हाला जे समजा म-
लय चांगलं वाटतंय.
बर बर. लोक वगैरे कसे आहेत? बाहेर समाज सगळा किती?
लय नादर आहे.
हा, जेवणाचं वगैरे कसं काय असतं वाटाणे?
चांगलं आहे. डाळपटी आई, गुलाबजामुन,
हा, वा. हा. नाही नाही, हसू नका, सांगा सांगा. हा
बासुंदी आहे,
बासुंदी आई, काही बी आई खा जेवायला एक एक पदार्थ आहे राहत.
हा,
बालुशाही, बालुशाही बी सांगा ना.
वा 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 वा.
बालुशाही आई, हा, जिलेबी आई, नुकती आई, शिरा भात आई.
बालुशाही आहे का? बर बर. हा, म्हणजे गावाकडच्या गावाकडच्या पेक्षा भारी म्हणा ना इकडं. हा, बर बर बर.
गावापेक्षा भारी.
तुमचे मालक वगैरे काय करतात?
आमचे बालक घरीच आहेत.
मालकाला आणायचं ना सोबत?
नाही ना, आणत.
का म्हणून आणायचं तसंच ट्रक मध्ये बसा म्हणायचं गाडी.
गुडघे दुखत येत ना मालकाचे. कसं आणायचं? बळत आणायचं का वडीत? नाही ना, बसत नाही, यांगा येत नाही, उतरा येत नाही.
बर बर बर. किती किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
मला पंधरा वर्ष आहे.
पंधरा वर्ष झालं वारी करता. बर बर बर. मग वारीतून काय समजा काय घेऊन जातात तुम्ही?
आनंद घेऊन जायचा आपला.
आनंद, बाकी काय नेत नाहीत का?
हा, घरी गेले बाकी काहीच न्यायचं नाही.
त्या गटुड्यात काय आहे? आजी भारी बर का, छान बोलला. आणि अं, जे समजा तुमच्या आता तुम्ही गावाकडचे आहेत ना, मुलं बाळ किती?
हा, तीन मुलं आहेत.
तीन मुलं आहेत. सुना वगैरे काय म्हणत नाहीत का तुम्ही आता एवढा दिवस इकडं दिंडीत जा म्हणतात का?
सुना सुना म्हणतात जा दिंडीत. हा,
हा, दिंडीत जा.
सुना कांद्र द्या म्हणतात जा दिंडीत.
कदरून कदरून पाठवतात का?
हा,
हा, बर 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 बर.
मावशी भारी बोलतो ना.
मग काय तुम्ही गवळण वगैरे काय एखादी पाठ केली का?
आपल्याला आपल्याला काहीच येत नाही, काही येत नाही.
हा.